हो हो, डबलबारीच्या सोंग्यात करू नामाचा गजर, डबलबारीच्या सोंग्यात करू नामाचा गजर, करू नामाचा गजर या पोंभुर्ले गावात, करू नामाचा गजर या पोंभुर्ले गावात. हो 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 हो. विज्ञानाचा वाहतवारा स्पर्धा वाढल जीवनात, विज्ञानाचा वाहतवारा स्पर्धा वाढल जीवनात. आला कलियुगाचा फेरा त्याने वाजविला उत्पात, आला कलियुगाचा फेरा त्याने वाजविला उत्पात. हो बघा मंडळी, आजचं युग म्हणजे आधुनिक युग, कलियुग, संगणक युग, विज्ञान युग. बघा सध्या कुठेतरी इंटरनेटचा काळ चालू आहे, बरोबर की नाही? आज डबलवारी डेवल्यान या म्हणून हे सगळे एकत्र इले, नाही तर काहीतरी काहीतरी कोपऱ्यात झोपले असते, होय ना? तर बघा सध्या आणि या इंटरनेटचा आपल्यावरती कुठेतरी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष प्रमाणे त्याचा चांगला आणि वाईट परिणाम कुठेतरी आपल्या जीवनावर पडताना दिसतोय. बघा काय आहे, मनुष्य जन्म हा आपल्याला एकदाच मिळतो. चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून हा मानवाचा जन्म आपल्याला मिळालाय, तर तो हो आपण भजनरूपी नामस्मरण देवाचं म्हणजे परमेश्वराच्या जवळ जाण्याचं कोणतं साधन असेल तर ते हे भजन, कीर्तन, हरिनाम आहे. आणि या माध्यमातून बुवा खरोखर तुम्ही मगाशी सांगितलं की या कोणाच्या तरी वाटेक येत नाही, होय ना? आणि या टिकून टिकवून ठेवूसाठी खूप कष्ट घेऊचे लागतात, बरोबर? तर खरोखरच हा मनुष्य जन्म आपल्याला चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून एकदा मिळतो, तर तो आपण सार्थकी लावला पाहिजे म्हणून म्हणते बघा. विज्ञानाचा वाहतवारा स्पर्धा वाढल्या जीवनात, आला कलियुगाचा फेरा त्याने वाजविला उत्पात, तारून जाण्यास भवसागर, हो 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 हो, तारून जाण्यास सागर करुणामाचा गजर, तरुण जाण्यास भवसागर, करुणामाचा गजर, करुणामाचा गजर, या पोंभुर्ले गावात, करुणामाचा गजर, या पोंभुर्ले गावात, डबलवारीच्या सामन्यात, हो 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 हो, डबलवारीच्या सामन्यात, करुणामाचा गजर, डबलवारीच्या सामन्यात, करुणामाचा गजर, करुणामाचा गजर, या पोंभुर्ले गावात, करुणामाचा गजर, या पोंभुर्ले गावात. या देहात षडरिपुनी आज घातले थैमान, आज घातले थैमान, आज घातले थैमान. या देहात षडरिपुनी आज घातले थैमान, आज घातले थैमान, आज घातले थैमान. वृद्धाश्रमी आई बापाला आज धाडलं पोरान, आज धाडलं पोरान, आज धाडलं पोरान. हो बघा, आपलं शरीर म्हणजे अष्टधा प्रकृतींचं हे शरीर काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि संशय, चिंता आज या विकारांनी माणसाला कुठेतरी व्यापून टाकले बघा. आणि विकार वाढले की माणसाची अधोगती ही निश्चितच. सन्माननीय सौभाग्यवती अर्चना सुनील पेडणेकर या आजकालची तरुण पिढी सगळेच असे नसतात, काय काय असतं हाताच्या बोटावर मोजण्यासारखे. लग्न झाला काय, कॉलेज झाला की नोकरी, नोकरी झाली की मग छोकरी, आणि मग छोकरीच्या नादाक लागून काहीतरी आई वडिलांका विसरतात, बरोबर ना? ज्या भारतीय संस्कृतीमध्ये बघा, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये काय रुजलं, मातृपितृ देवो भव, बरोबर की नाही? भारतीय संस्कृतीमध्ये, ज्या भारतीय संस्कृतीमध्ये मातृपितृ देवो रुजलं, त्याच भारतीय संस्कृतीमध्ये आज कुठेतरी आपण बघा आई वडिलांना वृद्धाश्रमात टाकतोय. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. डबलवारीच्या माध्यमातून मगाशी बुवांनी सांगितलं नाही कसा डाळ भात भाजी पापड आणि लोणचा, असा लोणचा आणि पापडासारखं मनोरंजन. पण या डबलवारीच्या माध्यमातून कुठेतरी समाज प्रबोधनाचं काम हे दोन्ही बुवांनी केलं पाहिजे. होय ना बुवा? खय रमलास? काय नाही, तुम्ही एकदम बिंदास राहू का बुवानू, असे घाबरलेली किती दिसतास माका. ही सगळी तुमचीच माणसं आहोत. काय सांगितलं नाही, सध्या फाटक्यात किंमत दिली, होय ना? खरं आहे. आज आता नवरात्र उत्सव चालू आहे आणि मगाशी खरोखर म्हणजे काही काही गोष्टी, काही काही मुद्दे मांडले, खरोखर सुंदर मांडले की त्यांच्याकडे बरंचसं काही घेण्यासारखं. आणि सुरुवातीकच म्हटलंय मला माझ्या मोठ्या बहिणीप्रमाणे, त्याच्यामुळे कसं असतं, लहान मुलं ही मोठ्यांचं अनुकरण करत करत शिकत असतात, बरोबर की नाही? आणि बुवा माझ्यापेक्षा मोठे आहेत, त्याच्यामुळे यांच्याकडनं अनुभव पण यांच्या गाठी बरंचसं, होय ना? लग्नाच्या आधी सुद्धा बुवा भजन करायचे, लग्नानंतर आज सगळा संसार, मुलं बाळांचं शिक्षण, मिस्टरांचं टिफिन सगळं सांभाळून आज बुवा भजन करतात. खरोखर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आणि मगाशी मी बुवा जसं म्हटलं की असं कुटुंब तुम्हाला आज लग्नानंतर सुद्धा तुमचं मिस्टर एवढा सपोर्ट करतात. आज बुवा गावा गेले आहेत, पोरगी मैत्रिणीकडे ठेवून गेले, म्हणजे ह्यो विश्वास होय की नाही बुवा? हे गाववाल्यांचा असलेला प्रेम तर तसा टिकवून ठेवा. आणि मगाशी एक बुवा म्हणाले काय की सुरुवात म्हणतात माझी म्हणजे डबलवारीची सुरुवात ही माझ्या गावातूनच झाली, म्हणजे माझ्या वाडीत, बागवाडीत. आणि काय म्हणतात शेवट पण होयच झालो. होय असं काहीतरी बोललास तुम्ही. हा नाही त्या बरोबर, पण बुवा अजून बरेचसे कार्यक्रम आपले करूच आहेत असं माका म्हणायचं. नाही नाही असं काही नाही, होणार नक्कीच कार्यक्रम होणार. एवढा प्रेम तुमच्यावर आहे बघा. आणि खरोखर तुम्ही म्हणजे मी खरोखर नावाजेन, कारण की आज डबलवारी क्षेत्राला आज एवढं काहीतरी विचित्र वळण लागलेलं आहे, बरोबर की नाही? बुवांच्या पेटीवर भजन चालू करूच्या अगोदरच पेटव उडव. हात चढरे पुणे आज घाटाला थैमान, वृद्धाश्रमी आई बापाला आज धाडला पोरांड, बघा बोलता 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 एवढा बोलत गेलोय बुवा, एवढे गोड हसतात ना की त्यांच्याकडे बघितल्यावर सगळे. वृद्धाश्रमी आई बापाला आज धाडला पोरांड, धाडला पोरांड, धाडला पोरांड. सारे त्या गुणी विकार, हो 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 हो, सारे त्या गुणी विकार, करुणामाचा गजर, सारे त्या गुणी विकार, करुणामाचा गजर, करुणामाचा गजर, या पोंभुर्ले गावात, करुणामाचा गजर, या पोंभुर्ले गावात, डबलवारीच्या सामन्यात, हो हो हो, डबलवारीच्या सामन्यात, करुणामाचा गजर, डबलवारीच्या सामन्यात, करुणामाचा गजर, करुणामाचा गजर, या पोंभुर्ले गावात, करुणामाचा गजर, या पोंभुर्ले गावात. माता जिजाऊ माऊली घडविला राज शिवाजी, घडविला राज शिवाजी, घडविला राज शिवाजी. माता जिजाऊ माऊली घडविला राज शिवाजी, घडविला राज शिवाजी, घडविला राज शिवाजी. पावागडी खेळूनी अफजल फाडला यवनी. हो बघा, अखंड महाराष्ट्राचा आराध्य दैवत म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराज. अखंड महाराष्ट्राचा आराध्य दैवत, बरोबर ना? माझ्या मागून सगळ्यांनी म्हणा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, हा, छत्रपती शिवाजी महाराज की. या बारक्या बाबूसाठी एकदा जोरदार. बघा, किनाऱ्याची किंमत समजण्यासाठी लाटांच्या जवळ जावं लागतं. किनाऱ्याची किंमत समजण्यासाठी लाटांच्या जवळ जावं लागतं. पाण्याचं मोल करण्यासाठी, पाण्याचं मोल करण्यासाठी दुष्काळात जन्माला यावं लागतं. आणि माझ्या शिवरायांचं लाख मोलाचं स्वराज्य घडण्यासाठी, माझ्या शिवरायांचं लाख मोलाचं स्वराज्य समजण्यासाठी या महाराष्ट्रात जन्माला यावं लागतं बुवा, या महाराष्ट्रात जन्माला यावं लागतं. दिला तर दणकाच, दिला तर दणकाच, मोडला तर मणकाच, बोललो तर एकदाच आणि झुकलो तर मुजराच, तोही फक्त शिवछत्रपतींना, शिवछत्रपतींना, शिवछत्रपतींना. तर बघा, माता जिजाऊ माऊली घडविला राज शिवाजी, माता जिजाऊ माऊली घडविला राज शिवाजी, पावागडी खेळूनी अफजल फाडला यवनी, धर्मरक्षिला मराठी, हो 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 हो, धर्मरक्षिला मराठी, चमके भवानी तलवार, धर्मरक्षिला मराठी, चमके भवानी तलवार, करुणामाचा गजर या पोंभुर्ले गावात, करुणामाचा गजर या पोंभुर्ले गावात, डबलवारीचा सामन्यात, हो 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 हो, डबलवारीचा सामन्यात, करुणामाचा गजर, डबलवारीचा सामन्यात, करुणामाचा गजर, करुणामाचा गजर या पोंभुर्ले गावात, मारू नका हो मुलीला, कळी फुलू द्या संसारी, मारू नका हो मुलीला, कळी फुलू द्या संसारी, मुलगा मुलगी माणस म्हण, तिला घेऊ द्या उभारी, हो बघा, मुलगी शिकली प्रगती. मारू नका हो मुलीला, कळी फुलून संसारी. मुलगा मुलगी माणस म्हण, तिला घेऊ द्या उभारी.
माकाडी एक कप चाय दी म्हणा.
समतोल राखण्यासाठी हो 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 हो, समतोल राखण्यासाठी जरा लावा हो हातभार.
चाय मस्त, चाय मस्त.
समतोल राखण्यासाठी जरा लावा हो हातभार. करू नामाचा गजर या पोंभुर्ले गावात, करू नामाचा गजर या पोंभुर्ले गावात. डबलबारीचा सामन्यात हो हो हो, डबलबारीचा सामन्यात करू नामाचा गजर. डबलबारीचा सामन्यात करू नामाचा गजर, करू नामाचा गजर या पोंभुर्ले गावात. करू नामाचा गजर या पोंभुर्ले गावात. करू नामाचा गजर या पोंभुर्ले गावात. करू नामाचा गजर या पोंभुर्ले गावात.